महाविकास आघाडीने पुकारलेल्या आंदोलनाच्या पूर्वसंध्येला बदलापूर पाठोपाठ नाशिकमध्येही शाळकरी मुलीचा शिक्षकाकडून विनयभंग. नाशिकच्या सिडको उपेंद्रनगर भागात असलेल्या ज्ञानेश्वरी क्लासमधील शिक्षकाने त्याच्याच क्लासमधील पाचवी शिकणाऱ्या मुलीचा विनयभंग केल्याची तक्रार अंबड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. ज्ञानेश्वरी क्लासचा कृष्णा गजानन दैभाते वय बत्तीस वर्ष या संशयिताविरोधात विनयभंग आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. संशयिताला पोलिसांकडून अटक करण्यात आली. एकीकडे बदलापूरची प्रकरण ताजे असताना दुसरीकडे नाशिकमधील सिडको परिसरात अशीच घटना घडल्याने मनसेचे कार्यकर्ते क्लास चालकाच्या घराजवळ जाऊन क्लास चालकाविरोधात आंदोलन केले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आंदोलन प्रसंगी मनसे नाशिक शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, शहर चिटणीस संदीप दोंदे, शहर संघटक अर्जुन विताळ, देवचंद केदारे, शहर उपाध्यक्ष अक्षय खांडरे, ॲडव्होकेट सागर कडबाने, ॲडव्होकेट सागर कडबाने, भालचंद्र देसले, शंकर कणकुसे, संदीप मोलोकर, सातपूर विभाग अध्यक्ष योगेश लवडे, अतुल पाटील, किरण हसळकर, श्रीताई कोदे, ॲडव्होकेट महेंद्र डहाळे तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.